मनापासून मी बदलापूरच्या जनतेचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि बदलापूरला खात्री देतो की आमदार किसन कथोरे यांना अभिप्रेत असणारा बदलापूरचा विकास, पारदर्शक कारभार आणि भ्रष्टाचारमुक्त कारभार करण्याचं काम भारतीय या बदलापूर शहराला एक पारदर्शक कारभार आणि विकासाच्या दृष्टीने काम करतील याची मी ग्वाही देतो.
आली.
झालेला आहे.
नमस्कार. स्वराज्य संस्थेहून स्वराज्य स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक होती आणि किती दिवस प्रोसेस चालू होती. फायनली आज रिझल्टचा दिवस आहे आणि तुम्ही पाहत आहात आज जल्लोष. इतक्या मोठ्या संख्येने माझ्यासाठी माझे कार्यकर्ते असो, माझे मतदार वर्ग असो, खूप संख्येने आम्हाला प्रोत्साहन द्यायला इथे आलेले आहेत आणि त्यांना बघून मलाही खूप भरून आलेलं आहे. अं, जवळजवळ अडीच ते तीन हजारच्या लीडने आमची ही.
सुदासजी, सुदासजी कुणाला श्रेय देणार आहात याचं? आणि मला एक सांगा की अनेक अ, या ठिकाणी आरोप प्रत्यारोप त्यावेळी झाले होते तुमच्यावरती, मग गार्डनचा विषय असू द्यात किंवा इतर अनेक विषय होते, अ, आज कसं उत्तर देता?
उत्तर माझ्या मतदारांनी दिलेलं आहे, त्यामुळे आम्हाला आम्हाला काही पैशा पुढे मतदार जिंकले आणि कितीही कुणी पैसे वाटले आणि कुणी येऊन मोठ्या मोठ्या नेत्यांनी सभा घेतली, आम्हाला आमच्या मतदारांनी जिंकून दिलेलं आहे. त्यामुळं त्या मतदारांचं आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांचं आणि खरंच मी खरंच आज सर्व मतदार बंधू भगिनींचा आणि कार्यकर्त्यांचा, माझे विशेष करून जे माझ्या महिला वर्ग कार्यकर्ते आहेत, माझे सर्व पुरुष मित्रमंडळी आहेत, त्यांचा आभार व्यक्त करतो की दिवस रात्र झटून त्यांनी माझ्यासाठी कार्य केलं आणि आम्हाला निवडून आणलेलं आहे. आज चांगल्या मताधिक्याने वैशाली आणि रोहन दोघं पण निवडून आलेले आहेत आणि पैसा हरलेला आहे आणि कामं जिंकलेले आहेत आणि कामं आणि खरंच काम करत असताना यापुढेही आम्ही शब्द दिलेला आहे की चोवीस ट्वेंटी फोर बाय सेवन आमचं काम यापुढे आधीही होतं आणि नंतरही राहील.